बदललेल्या हवामानामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी झाली. मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला. त्यामुळे किमान 10 जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. दरम्यान केवळ पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही किरकोळ भागात प्रामुख्याने हलका पाऊस पडणार असल्याचा अंदाज असून बहुतांश भागात मात्र कोरडे हवामान अपेक्षित आहे. त्यामुळे कमाल तापमानात वाढ होईल. vidarbha त 40 अंशापर्यंत कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे, तर marathwada आणि khandesh त 35 ते 40 अंशापर्यंत राहील. या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर पडण्याची शक्यता आहे. कोणत्याही खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी प्रामुख्याने कोरडवाहू पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, असे आवाहन कृषी विभागाकडून परत एकदा करण्यात आले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.